नमस्कार, shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी आपल्या अंगणात, देव करावे जावई, असा एका लोकगीतेचा संदेश आहे. आषाढी एकादशीचे देवशयनी एकादशी अशी ख्याती करणारा विठुराया कार्तिकी एकादशीला उठून नेहमीच्या कामावर रुजू होतो. त्यावेळी उठी उठी गोपाळा म्हणत देवाचे लाखो भक्त पंढरपुरात एकत्र होतात. त्याच दिवशी तुळशी विवाह यास प्रारंभ होतो आणि कार्तिकी पौर्णिमेस तुळशी विवाहाची समाप्ती होते. तुळशीला आपली लेक म्हणाव्याची लोकपरंपरा आहे. नित्यवंदिता तुळस काळ पळे दशोदिशी. असाध्य रोगावर खात्रीचा, सुलभ आणि स्वस्त आणि अजिबात हानी न करणारा तुळशीचा गुण या 6 शब्दात भावभक्तीच्या मंजिरीत बद्ध करण्यात आला आहे. तुळस हे दिसायला छोटे रोपटे असले तरी भारतीय संस्कृतीत व परंपरेमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस विष्णुप्रिया आणि हरिप्रिया असेही तिला आपण म्हणतो. तुळस अर्पण केल्याशिवाय केलेली विष्णूंची पूजा व्यर्थ ठरते. तुळशीची मंजिरी सर्व देवांची प्रतिनिधी मानली आहे. तुळस आरोग्यदृष्ट्याही अतिशय महत्त्वाची मानली आहे. तुळशीचे विविध गुणधर्म आयुर्वेदात सांगितले गेलेले आहेत. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी. या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. श्री विष्णूंच्या या जागृतीचा तो उत्सव करतात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही केवळ धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाची नसून ती आरोग्यदायी मानली गेली आहे. तुळस अतिशय गुणकारी आहे. देशभरात तुळशी विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. काही ठिकाणी सकाळी, काही ठिकाणी सायंकाळी तर काही ठिकाणी रात्री तुळशीचे लग्न लावले जाते. प्रत्येक घराच्या दारात तुळस असावी असा संकेत पूर्वापार रूढ आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालावी. तुळशीच्या लाकडाचे मणी करून त्यांची माळ गळ्यात घालावी. अनेक मार्गांनी तुळशीला आपल्या दैनंदिन जीवनात आपण सामावून घेतलेले आहे. तुळस अनेक रोगावर गुणकारी औषध आहे. वातावरणातील दूषित हवा शुद्ध करण्याच्या प्रभावी गुणात तर ही सामील आहेच. त्वचा रोगावर रामबाण, रक्तशुद्धीसाठी गुणकारी अशी तिची अनेक विविध प्रकाराची सद्गुण संपदा आहे. म्हणूनच आपल्या पूजेत तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीचे रोप अतिशय पवित्र आणि पूजनीय मानले जाते. तुळशीच्या रोपाला वृंदा असेही म्हणतात. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी किंवा द्वादशीच्या तिथीला भगवान विष्णूंचे रूप असलेल्या शालिग्रामसोबत तुळशीचा विवाह केला जातो. कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशी ही शास्त्रामध्ये अतिशय शुभ मानली गेली आहे, कारण या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रातून जागे होतात आणि शुभ कार्यक्रमाचा पुन्हा शुभारंभ होतो. तुळशी ही कृष्णध्वज राजाची कन्येच्या अनुपम सौंदर्यामुळे तिला तुळशी हे नाव पडते. तुळशीचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण आहे. देवपूजा, श्राद्ध यासाठी तुळस अवश्य लागते. भगवान श्री विष्णूस तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुळशीला हरिप्रिया असेही म्हणतात.
तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. घरातील तुळशीला कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची वा तुळशीची रोपे असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे रंगोटी करून तुळशीला सजवले जाते, तर काही ठिकाणी तसे करत नाही. तर आमच्याकडे अशा पद्धतीने रंगरंगोटी करत नाही, त्यामुळे मीही केली नाही. हळदीनेच मी लेपन केलेलं आहे. तर त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असे लिहितात. बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. करता स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो. नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र नेसवतात व त्यावर मांडव म्हणून उसाची वा धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेचे उपचार समर्पण करून तुळशीला जागे करतात व त्यानंतर श्रीकृष्ण व बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील आपला हेतू असावा. तुळशीचे एक पान देवाच्या समकक्ष बसण्याचे सामर्थ्य ठेवते. तुळशी म्हणजेच तुला सादृश सती नाशयती इति तुलसी. देवाला पूर्णपणे वरण्याची क्षमता राधा, सत्यभामा, रुक्मिणी व 16,000 पट्टराण्यामध्ये नाही. देवाला वरण्यासाठी जो पवित्र गंध व श्रद्धा, सात्विक एकांत हवा तो तुळशीत आहे. तुळशी विवाहाचा अर्थ विश्वव्यापी सत्तेला वृक्षातील चेतनेची करुण हाक असा होतो. या विवाहामागचा गर्भितार्थ लक्षात घेतला पाहिजे. हा विवाह पृथ्वीचे सुख, समृद्धी, भरपूर पाऊस व चांगले पीक यासोबतच लोककल्याणाची आस या गोष्टीचे प्रतीक आहे. आषाढीला झोपलेले देव जेव्हा जागे होतात त्यावेळी हरिवल्लभा तुळशी त्यांची प्रार्थना ऐकते. तुळशी विवाह देव जागे होण्याच्या काळातील पवित्र सोहळा मानला जातो. तुळशी विवाह संपूर्ण वैष्णवी चेतनेद्वारा पाहिलेले एक महास्वप्न आहे, ज्यात देव स्वतः खाली उतरतात व या पृथ्वीतलावर अणुरेणूंना तेजाने प्रकाशमय करतात. तुळशी विवाहाचा सरळ अर्थ तुळशीच्या माध्यमातून देवांना आवाहन करणे असा होतो. तुळशीला केलेली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते. यामुळे तुळशीला सामान्यांच्या कल्पवृक्ष संबोधतात. आपल्यात देवापर्यंत पोहोचण्याचे सामर्थ्य नसते. तुळशी आपले दुःख ऐकून ते देवापर्यंत पोहोचवते असे मानले जाते. म्हणूनच तुळशी विवाह करविला जातो. तर तुळशी मातेबद्दल जेवढी माहिती सांगावी, जेवढं तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुळशी मातेची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.